मिरज तालुक्यातील लिंगनूर येथील श्री यल्लमा देवीच्या यात्रेला भाविक भक्तांची तुफान गर्दी. लिंगनूर, तालुका मिरज येथे दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी श्री यल्लमा देवीच्या यात्रेला यावर्षी भाविक भक्तांची तुफान गर्दी झाली होती. तर यात्रेमध्ये व्यावसायिकांनी त्यांची उपस्थिती दाखवून त्यांची चांगलीच आर्थिक उलाढाल झाली. तर या व्यवसायामध्ये भेळ, चायनीज, मेवा मिठाई, आईस्क्रीम, हॉटेल यांचा समावेश होता. या यात्रेमध्ये सर्व व्यापारी यांची चांगलीच आर्थिक उलाढाल झाली. सर्व व्यावसायिक आनंदी होते, कारण मिरज तालुक्यामध्ये लिंगनूरसारख्या छोट्याशा गावामध्ये एक दिवसाच्या यात्रेमध्ये व्यापाऱ्यांचा आर्थिक मोठा फायदा होतो. त्यामुळे या यात्रेस विटा, खानापूर, कोल्हापूर, कवठे महांकाळ, ढालगाव, आरेवाडी येथून व्यावसायिक मोठ्या प्रमाणात येतात. तर या यात्रेचं खास आकर्षण कुस्त्यांचे मैदान असते. तर या मैदानामध्ये बेळगाव, कोल्हापूर, अथणी, सांगली, विटा येथून पैलवान मोठ्या संख्येने येतात. तर या मैदानामध्ये मुलींच्या कुस्त्यांचे खास आकर्षण ठरले. तर या कुस्त्यांमुळे प्रेक्षकांमधून वाहवा मिळाली. तर कुस्ती शौकीनांमुळे मैदान खचाखच भरलं होतं. रात्री मनोरंजनाच्या कार्यक्रमाला लोकांची मोठी गर्दी झाली होती. तर विशेष म्हणजे या कार्यक्रमाला महिलांनी मोठा प्रतिसाद दिला होता. तर महिलांनी या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतला. तर या यात्रेचे संयोजक, आयोजक म्हणून ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य तसेच विकास सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व संचालक तसेच सर्व आजी माजी पदाधिकारी हे उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.